या राज्याच्या राजकारणात गेल्या अलीकडेच्या काळात महाराष्ट्र राज्याला चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन राज्याचा विकास कसा करायचा असतो हा नवा अंक केवळ राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श घालून दिला असे माजी मुख्यमंत्री आणि आजचे तुमच्या माझ्या सर्वांचे आधारस्तंभ असलेले उपमुख्यमंत्री जनसंपदा मंत्री गृहमंत्री आणि माझ्यासाठी जवळजवळ सर्वे सर्व आदरणीय फडणवीस साहेब आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि ज्याने गेल्या पाच वर्षात सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी रात्रंदिवस कष्ट केलं ते खासदार रणजीसिंह नाईक निंबाळकर साहेब जवा भावाचा माझा सहकारी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब माजी आमदार प्रशांत मालक साहेब चेअरमन कल्याणराव काळे साहेब अध्यक्ष आपले चेतनसी केदार साहेब महाराष्ट्र प्रदेश कार्यकारणी सदस्य माझ्या लहान भगिनी आदरणीय नागरिक या शहरात ज्यांनी एक निवडणूक अशी गाजवून टाकली होती की दीपक आबा आणि जनता निवृत्त नगराध्यक्षा राणीताई माने त्यांच्या सर्व सहकारी व्यासपीवरील सर्व सन्मानित कुणा नाव राहिले तर मला माफ करा मित्रांनो आज या ठिकाणी आपली निवडणुकीची सभा ही सभा आहे ती आपलं रूप फेडायची उपकार फेडायची सभा या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा ती शेतीसाठी असू ना तर पिण्यासाठी असो एक पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेला आहे त्याच उपकार आज तुम्हाला इथे येऊन फेडायचा आहे हजारो वर्षापासून भाजलेली तरसलेली जमीन जिला बोलता येत नसलं अगोल असलेली ती जमीन आहे जी रडती तुमच्या माझ्या समोर की मला कधी तुम्ही हिरवगार करणार आहे पण आम्हाला हिरवगार केले नाही उध्वस्त केला सांगोला तालुका कोणी केला तुम्हाला नाव माहीत आहे नाव गेला जायचं गाभर गावर ती मी उघड जातो फक्त या मोठे पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका आणि आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं दीपकाबाय सहकार्यानं सगळ्यांच्या श्रीकांदा सगळ्या सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार झालो आणि आज आपल्याला या ठिकाणी उजरीच दोन टीएमसी पाणी दिलं फडणवीस साहेबांनी टेम्पोचं दोन टीएमसी पाणी दिलं फडणवीस साहेबांनी म्हैसाळचं पाणी दिलं दीड टीएमसी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जनसभा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी मित्रांनो हो। दोन वर्षात जर पाच कारखान्याला ऊस पुरवणार ऊसाचं मळं जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव भाज्या लावणार नाही कुठल्याही गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला जर कुठल्याही गावात गेला तर डाळेंतीचा कुठल्या गावात गेला तर शेतापर्देश आता तुमच्या शेतीला पाणी शेतीला पाणी कमी पडणार नाही याचे हमी येणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले त्यांचं काळच्या बाजूला तुम्ही स्वागत करा निवडणूक दे एका बाजूला चालले या देशाचे पंतप्रधान कोण व्हावेत या देशाचा उद्याचा पाच वर्षाचा कारभार कुणाच्या हाती द्यावा हे एक विचारधारा एका बाजूला संपूर्ण देशात चालले असताना आज आपल्या ठिकाणी एका बाजूला आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेबांना पंतप्रधान तर करायचं आहे सगळ्यांना पण त्याचबरोबर तुमच्या माझ्या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा अडीच वर्षाचा काळ दिला होता माझ्यावर टीका होती साहेब साहेब आज मी जा गुवाहाटीला कशाला गेल जगाला ना करू द्या तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला येईल तू तुम्हाला, तुम्हाला अरे निवडून दिला तुम्ही भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती या ठिकाणी सगळं मला शिवसेनेचं तिकीट मिळालं शिवसेना होती भाजप होतं आरपीआय होती या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी महाराष्ट्रभर विरोधात असताना सांगोल्याची राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावर होती तिथं गाभाकार होता साहेब एवढं कोरोना काही जास्त मतांना आलं मता ना साहेब पाच सहाशे मतांना व घासून दिसटलो त्यात पुढे अडकत होतो पाच सोंडलेल्या हत्तीला सुद्धा ताकद कमी असलेल्या नेतृत्व इथं आबासाहेब गणपतराव देशमुखांत आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात नव्हती त्यांना पाडावा असं बायको बायली बसली इथं तिची शपथ घेऊ शकतो कधी पाप हे माझ्या मनात आणलं नाही मला गणपत करा लाईक करा मला अनाय होत की या माझ्या हाताल चळवळ करावी माझ्या शेतीला पाणी पाहिजे मा होतं माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होतं हे माझे प्रश्न जिव्हाळ्याचे होते त्याच्यासाठी माझे चळवळ माझं आंदोलन चाललं होतं त्यातला एक भाग म्हणून मी निवडणुका लढवतो तो पडलो तरी असं जायचो निवडून आलो तरी असं जायचो मला काय भय पडत नाही ईडीला माहेरणसा असा सारखा ताबी येणंच आहे जास्त बोलत नाही आल्या माहिता तुम्हाला थोडा धक्का देतो पाच हजार कोटीच्या वर निधी याला माझा सांगोला तालुका दास पाच हजार कोटी जर नसल उद्या आधी देतो तुम्हाला कुणामुळे झाले गुवाहाटीला गेलो म्हणून झालं गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब गद्दारी तुम्ही केली तुम्ही निवडून आला आम्ही निवडून आलो आपण तिथे गेलो तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता आम्ही पळू पळून निवडून आलो गेल्यानंतर आमचं स्वप्न होतं की देवेंद्र फडणवीस साहेब असलो उद्धव साहेब असले एकनाथ शिंदे साहेब कोण तर मुख्यमंत्री होतील आमचं सरकार उभा राहील भाजप शिवसेनेचं वडून नेलं राहुल मसळ वाढते तसं घडून जरा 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 आम्हाला नेलं मग ते नाटोडं कुठं कोडलंय कुठे नेलंय काय काय तयार नाही काय चाललंय समजाय तयार नाही शिंदे साहेब शेवटी चार दिवसात म्हटले की भाजपचं आपलं तुटलेलाय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते सगळी शांत रावातून हे पाप जे केलेलं होतं मला काळजाला भूचणी देत होतं की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो ज्या पक्षानं आपल्याला ताकद दिली म्हणून इथं झालो त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून आपण आज एक केलेलं पाप पुढचं संपवायचं आम्ही उशीर झाला जरा आम्हाला पण आम्ही ते संपवलो गुवाहाटीला जसं केले मांजार मारल्यानंतर काशीला जाते साहेब आमच्यातनं ही भाजपचं मांजार मिळतं आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगला आलोय आता आम्ही आम्हाला काय तुझा अडचण नाही साहेब खळखळीत उद्या काय होईल सत्ता येत असते जा, जात असती कोणत्याची फिकीर करत असतं ही एवढं घमाळ्याची प्रेम करणार आहे तीच लाख मोलाच माझ्यासाठी आहे समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा तिच्या आईच्या रक्ता शपथ आहे तुम्हाला सगळ्याला चाळीस वर्ष या शाजी बापूला छिंद्यात छिंद्या करून घरात लगा बसवलं माझ्या बायकोला सुद्धा फटक फरक घालायला उडत की मैदानात गावला आता सोडाय तो सोडायला जाणार सोडायला तर माझ्या रक्ताई शपत आहे तुम्हाला अजमा सोडायला जाणार सगळ्यांनी मिळून दे जाय आता काय पाणी काय फक्त काय शिवसेना भाजपचीच माणसं धरणार आहेत या शेकापेक्षा पाणी धरणार नाही काम त्या शेकापेक्षा डॉक्टर बाबासाहेब ते उद्यापूर सांगा देवें की देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांनी दिल्या पाणी आपल्या रानात आपण अजिबात धरायचं नाही आपण स्वाभिमानी माणसं आहे अजिबात पाण्याला हात लावायला नाही तू करायला म्हणते त्याचं म्हणजे पाणी आमचंच घेतोय शेतीला पाणी आमचंच घेतोय पण सगळं काय रस्त आमचंच आहेत समाज मंदिर देऊन हात काटाला एवढी समाज मंदिर आमची सगळं आमच्याकडे घेत आहे परत हळूच म्हणताय जरा तू तर काय नाही म्हाताऱ्याला एकट्या सोड अरे म्हाताऱ्यानं भाड्यावाल्याला एकट्याला सोडलं आणि या म्हाताऱ्याचं शहरात बाजू काय घेऊन बसलाय तू वसंतदादासारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विठ्ठेवर शोभावा असं राजकारणात शोभणार नेतृत्व असलेलं वसंतदाचं एका धमक्यात खाली काढलं मुख्यमंत्रीपदन स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं ही काही गद्दारी नाही तर का तुमचा सन्माळ आता राष्ट्रपती त्या मुरमूती देवी आमच्या आहेत त्यांच्यातनं करू दे जाऊ तिथे काय सुद्धा बोला नाही शरद पवार ना कोण आमचा तालुका आमचा वनवास आमचा वनवास फेडणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब आता आले नवीन दादा दागा, दागा, हे सगळे आमचा वनवास फेडते आमचं आता सुखानं सगळे चाललंय बिघडवू नका सगळ्यांनी मिळून द्याचं मतदान दैनशील मोहिते पाटील जास्त बोलणार दोन इंच द्या साहेब सहकार वंशी शंकररावजी मोहिते पाटलांनी अठ्ठावीस व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभा केलं राखेलच्या फटफडीवरनं फुरून त्या माणसानं बासष्ट सातची आमदार केली होती शेतकरी कामगार पक्षात कारखाना उभा केला कुक्कुटपाना आणलं झरशा आणल्या चौफेर सगळं आणलं आणि सहकार वर्षी निघून गेल्यानंतर आज काय दोन्ही कारखाने कर्जात हेनी वाचवलं ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडेच कर्ज मागा इकडे बँकेत येत होती काळजी करू नका हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला लोणी चारलं खरका चारल्या खोबर चारलं एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले जे तुमच्यावर थापटला था, करायचं कसं ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं ही विजय दादा त्याचं भावन त्याचं पुतनी जी, जी पोरं एक एक संस्ती कारखान्यात गेली दोन्ही कारखानं मोडीत काढलं कुकुटपालन कुठे दिसाय तयार नाही अमृत संघ एवढा मोठा टोले जंगुता संघ कुठे दिसाय तयार नाही पाचशे लिटर सुद्धा दुधि तिथं गोळा व्हायला तयार नाही एक जर शिवाला त्यांना दूध घालायचा एवढा काटछाट काटछाट चार त्यांची चालू झालेली आहे आकरीजात घाण केली ती केली कोर्जा जिल्ह्यात के गेली तिकडे हळूहळू शरद पवजा हात धरून आणि डीसी बँकेत गेली एकट्या घरानं तेराशे चौदाशे कोटी रुपये कर्ज घेतलं एकाच घराने घेतलं आणि कर्ज मोठून टाकलं मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज कारणी ती आहे ती ती कारणी आहे येत तुम्हाला कर्ज मिळायचं नाही पाप त्यांनी केलं जिल्हा दूध संघात गेली बंद पडून टाकला प्रशांत मालकानं इडा उचलाव हो, तसा उचलून काही दिवस चालवला पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मालकाला मी पाहिल्या जात म्हटलं मालक एवढं त्यांनी वाटोळ केली की काय तुमचं स्व काय चालेल मला वाटत प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं साहेबाला आपण निवडून दिलं माझा पाय तोडायची वेळ आहे ती एवढा पू माया पाया त्या शरद वार उभी झाली साहेब जगात उदाहरण जगात राजकारण माझा सख्खा भाऊजी राजकारणात खरा या लोक तालुक्याचा लोक नेता होता तानाजी तात्या तानाई तात्या वारला माती सावडली माती सावडून घरी आलं आजीदादा आलत महूला सभा होती लगेच कापडे घातली आजी आजीदादा समजेलून महूच्या सभेपासून आठ सभा केल्या पण भावमेला म्हणून मातीसाठी घरात थांबलू नाही इतकी प्रामाणिक श्रद्धा मी शरद पवारवर ठेवली काय दिलं आपल्याला तिकडे बोला शाजी यावेळी तो निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा चाल मलाही बर वाटा जागा जोडते काही आहे यावेळी फटायला जागा जालो फार वाकून पाया पडायला होते आणि मी निघून आलं का आबासाहेब जायचं गणपतराव पोरग बिरके सावध राहायला गेलो आता राजकारण कसं करायचं म्हणून तुम्हीच आम्हाला सांग सगळा डोळेल सा डोळेल डोएल डोळेल माणूस आहे एक शब्द शरद पवार बोलला खरा झाला जर दाखवायचं राजकारण उद्या सोडायचं मावळत्या सुर्या शपथ सगळी सांगता येते आपली घेतली रणजित दादा आणि उठताना मी पाया पडू उठून पाया पडतो हे सांगता असलं काय बोलू नका बरं का पाणी बिल तुमच्याने शपथ बिपत घेऊ नका नाही त्याच काय देऊन टाकू पाणी म्हणजे घेतली शपथ आलं का पाणी पाणी दिलं या तीन महिन्यात तुम्हाला मिळालेलं पण या तीन महिन्यात मिळालंय उजनी तीन महिन्यातच मिळालं म्हैसाळ तीन महिन्यात मिळालं गाव सांगत नाही भाषण लांबवत नाही झाड अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रणजित नाईक निंबाळकरांनी शहाजी पाटलाने काय कष्ट करून तुमच्यासाठी केलं असेल तर उद्याचं प्रत्येक बटननी तुम्हाला कमळाला लावलं आजच्या ज्या गोष्टी ज्या धैर्यशील मग त्याने पाठ केले काल हिताला नाही गोष्ट सांगून घ्यायला माझे बाब सांगू म्हणला विठ्ठलाच्या याला बारीसारली होती एक पोराने शी केली जेव्हा मग फुलं टाकली फुलं टाकली का भुका टाकला भुका टाकले का मूर्ती तुली ती देवला पांडुरागाच्या दरबारात एका लेकरांनी शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो हा पांडुरागाचा दरबार आहे पण लगा धैर्यशील हो मोहित्या तुझ्या बंगल्यात तर साक्षात देवाचा देव महादेवान खाली सोडला तीन तासात त्याचा राक्षस वर जाईल परत ती जा जा ला जा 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 ही असली तुझ्या अवलाज ना तुझा सोपताला माझ्या नादाला कुणा लागू नको लागायला भानगडीत पडू नको लय जे बाजूने आवळून धरलेली आहे जाऊ द्या म्हणतोय लेखरो आहे आपल्या राजसिंग दादाचं लय बोलाय नको परंतु तुम्हाला सांगतो ही घात माथा सरकडी निवडून आला तर कुणा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही आबाकडे जायचं नाही कुठं जायला ना। गै बापलं मकवान करायचं मोरगास करायचा हा उसाचा विसरा रणजेशे नाय निमाकडे निवडून ना आला तर एक हेकर तुमचं दोन वर्षात देऊ तेवढं नाव शाजी पाटील मग कुणाला निवडून द्यायचं कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार भर भरून भरल्या हाताने आपल्याला दिला आपला वनवासी तो मुख्यमंत्री शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आजी दादा सगळ्यांनी सांभाळलाय आपल्या आणि ज्याने आपल्याला सांभाळला आपल्या गावाचा विकास केला आपला शेतीवाडीचा विकास केला आपला समजा विकास केला त्याचा विचार करायचा का जे पाच वर्षात काय नाही दिलं विजयदादा आला त्याने काय नाही दिलं विचार तुम्ही हे विचाराचं मतदान आहे हे तुमच्या संसाराचं मतदान आहे विसरू नका या शेका पक्षाने सुद्धा आवाज हे ऐकू द्या जमिनीत पाणी आले तर पीक आले पीक आलं तर पैसा आला पैसा आला तर खिसा खळखळायला खार लागला खिसा खळखळायला खार लागला का घरदार चांगली झाली बायका बोलणं सुना सगळ्या सोन्यानं मरवल्या पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजित शे मोहिते पाटला लाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे आणि सांगोला तालुक्याला सोबतचा सुजरा दादा निंबाळकरांना हस्ती मोहित्या माझ्या मागेला डोक्याचं निघणार बूट अप्ती मोहित्या हो या हो चाळीस टोकरी जी भाषा ती हालता हलाय काय तयार नाही तर सिंग नाईक निबार कराना एवढं मतदान तुम्ही करायचं व्यक्तिगत माझी सुख दुःख वाटू घेतल्याने दादा मी सभेला गाड्या साऊ तू साहेब बायको बायक पथरे देऊन बस कशात पैसे काय चालले काय तुमचं काय नाही गाड्या ती उद्या सायसाले येणार आहे म्हटलं मी म्हणली बायका घेऊन यामुळे तुला चाला येत ना आजारी हजार कशाला हिंदू आजू बरग आहे मी येणार हजार बाई घेऊन आली कितीची मायावर त्या रेकोन काय सोसलोय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा एवढंच शेवटचं आवाहन करतो आणि साहेब आपण माझ्या कर्मभूमीतल्या पाय तुमचं लागलं मंजूर सगळं केलंय गिंड्याचा बरोबर मैन्यात दे लागते नारळ कोणा तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच लागतय तुम्ही दोघं होय म्हणाला दादा कसा आणायला माझ्या स्वाड दादा माझं काय बोलत नाही किती वेळ रागू द्या खळ द्या महाराज झाला दादा द्या चला गाडीत बसा जायचं जा सागुलेला काय अडचण आपल्याला नाही परंतु साहेबांच्या हाती साड्या चाव्या ऐत्या तुमचं लीड दिसलं तरच गणित जुळल जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला ब्याकला देवानं लिहिलेल्या नाही जर उमेदवार पुन्हा चार पाच वर्ष लांबवण्याचा बसा बोबलेत परत नानापाट्या असेल तर का मला पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारावर आव्हान करतो आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आव्हान करतो सर्वांना की भरल्या हातानं सांगूल यावर भरल्या हाताने त्याने आपल्याला दिले आणि वर्षात दिले तर भरल्या हाताने आपल्या पेट्या का भरत नाहीत याचा विचार करान कमळावर शिक्का मारा जैन जय महाराज धन्यवाद बापू यानंतर आपण बिजन सबस्क्राईब करा लाइक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज